गरुड आणि सरमा यांची कथा. फार प्राचीन काळची गोष्ट आहे. त्यावेळी देवांजवळ खूप गायी असायच्या. त्यावेळी ज्याच्याजवळ गायी जास्त तो अधिक श्रीमंत मानला जायचा आणि मग दुधातुपाला काय कमी? दुधातुपाची अगदी रेलचेल असायची. त्यावेळी देवांनी आपल्या गायी राखण्यासाठी दूर देशावरून आलेल्या पनी लोकांना ठेवले होते. त्या लोकांची देवांवर कशी निष्ठा असणार? त्या लोकांनी एकदा संधी साधून देवांच्या गायी त्यांच्या देशात पळवून नेल्या आणि त्यांच्या देशातील वल नावाच्या असुराच्या ताब्यात दिल्या. वल हा महाबलवान राक्षस होता. झालं, गायी नसल्यामुळे देवांना दूध दही कसं मिळणार? त्यामुळे त्यांची फार पंचायत झाली. आपल्या गायींचा तपास कसा करावा असा प्रश्न त्यांच्यापुढे पडला. अखेर गायींचा तपास करण्यासाठी पक्षीराज गरुडास पाठवण्यात आले. गरुडाची चोच, पंख, त्याची भरारी सारेच काही अचाट होते. मैलोनमैल तो सहजपणे उडत जाई. अनेक देश पालथे घालून गायींचा तपास करण्यासाठी गरुड पनींच्या देशात आला. पनी फार धूर्त होते. त्यांनी गरुडाच्या येण्याचा सुप्त हेतू ओळखला होता. त्यामुळे त्यांनी गरुडाचे अगदी चांगले स्वागत केले. त्याला चांगले चुंगले खाऊ पिऊ घातले. त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. गरुड त्यांचा मिंधा बनला. मग पनींनी त्याला सांगितले की पक्षीराज, तुम्ही आमचे आता मित्र बनलात, तेव्हा देवांच्या गायी इथे आहेत हे देवांना मात्र सांगू नका. मिंधा बनलेला गारुड गरुड यावर काय बोलणार? काही दिवस पनीकडचा यथेच्छ पाहुणचार झोडपून गरुड देवांकडे परत आला. तेव्हा अधीरतेने देवांनी त्याला विचारले, गरुडा, गायींबाबत काही माहिती काढलीस का? त्यावर गरुडाने नकारार्थी मान हलवली. पण खाऊन पिऊन धष्टपुष्ट झालेला गरुड खोटे बोलत आहे हे मुत्सदी इंद्रांच्या नजरेतून कसे सुटणार होते? त्यांनी लगेच गरुडाची मान आपल्या दोन्ही हातांनी धरून पिरगाळली. त्याबरोबर गरुडाच्या चोचीतून थोडेसे दही बाहेर आले. तो तर पुरावाच होता. इंद्रांना या गोष्टीचा फार राग आला. त्यांनी गरुडाला शाप दिला की तू व तुझे वंशज यापुढे उकिरड्यावरचे घाणेरडे पदार्थ खाल. गायींचा तपास लावण्याचा एक प्रयत्न असफल झाला होता. आता देवांपुढे पुन्हा गायीच्या तपासाचा प्रश्न उभा राहिला. देवांच्या गायी राखण्यात मदत करणारी एक सरमा नावाची हडकुळी कुत्री होती. गायींचा तपास लावण्याचे काम तिच्याकडे देण्यात आले. सरमा अनेक अडचणींना तोंड देत पनींच्या देशात आली. पनींनी तिचेही फार मोठे स्वागत केले, परंतु ते स्वागत स्वीकारायला ती काय गरुड होती? इमानीपणा हा तिच्या रक्तात होता. पनींचे स्वागत तिने मुळेच स्वीकारले नाही. उलट देवांच्या गायी चोरणाऱ्या पनींचा तिने धिक्कार केला. इंद्राचा पराक्रम तिने पनींना ऐकवला, पण गर्विष्ठपणी तिचे ते बोलणे ऐकण्याच्या मनस्थितीत होते कुठे? उलट त्यांनी तिची चेष्टाच केली. सरमाची तिथे फार उपासमार झाली, पण दह्या दुधाला तिने स्पर्शही केला नाही. उकिरड्यावरील सडके मांस खाऊन <clears throat> तिने आपली भूक भागवली. सरमाचे काम झाले होते. ती परत देवांकडे आली. तिने गायीबद्दलची सर्व माहिती देवांना सांगितली. इंद्र सरमाच्या कामगिरीवर खुश झाला आणि त्या इमानी सरमाला त्याने वर दिला की यापुढे तुझ्या वंशजांना लोक भरपूर अन्न पाणी खाऊन धष्टपुष्ट करतील. नंतर देवांनी पनींवर हल्ला केला आणि वलाला ठार मारून त्यांनी आपल्या गायी सोडवून आणल्या.
तर श्रोते, अशा प्रकारे सरमाच्या इमानीपणामुळे तिला जो इंद्राकडून वर मिळाला त्यामुळे पुढे तिच्या वंशातील कुत्र्यांना चांगले दिवस आले. इमानीपणाचा फायदा तिलाही झाला आणि तिच्या वंशजांनाही झाला. स्वार्थ आणि बेईमा बेईमानीपणामुळे गरुडाने स्वतःची व वंशजाची फार मोठी हानी करून घेतली. सरमा क्षणिक सुखाच्या मागे धावली नाही म्हणून तिला शाश्वत सुख मिळाले. तर श्रोते, याच्यातून आपल्याला एकच बोध घ्यायचा आहे की आपल्याला क्षणिक सुखाच्या मागे लागून चुकीचे निर्णय घ्यायचे नाही आहेत. आपल्याला थोडेसे सुरुवातीला कष्ट जरी झाले तरी काही हरकत नाही, पण आपल्याला शाश्वत जे सुख आहे तेच मिळवायचे आहे. हाच या कथेचा बोध होता. ही मराठी कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये देखील सांगा आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. आपण या चॅनलवर आता मराठी बोधकथा थोड्याशा घेऊन येणार आहोत. माझ्याकडे एक पुस्तक आहे, त्यामधील मी तुम्हाला भरपूर कथा सांगणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराला देखील शेअर करा, जेणेकरून लहान मुलांना देखील या मराठी बोधकथेचा आस्वाद घेता येईल. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. धन्यवाद.